प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन दोघंही 32 वर्ष मित्र आणि सवंगडी म्हणून वावरत होते. कारण अर्जुनाला आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा, आत्मानुभूतीचा इशाराच कळलेला नव्हता. ते आत्मज्ञान नव्हतं, तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म, ज्ञानाचा इशाराच माहीत नव्हता. त्यामुळे अर्जुन फक्त भगवान श्रीकृष्णांना आपला सवंगडी, आपला मित्र समजत होता. पण ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भर रणांगणावरती विराट स्वरूपाचं दर्शन दिलं आणि भगवान श्रीकृष्णाच्या मुखामध्ये संपूर्ण सृष्टी अर्जुनाला दिसली, तेव्हा अर्जुन म्हणाला की भगवंत, हा काय प्रकार आहे? हे श्रीकृष्णा, हा कोणता प्रकार आहे? तू माझा मित्र आहे, सवंगडी आहे, पण आज कोणतं दर्शन मला घडतंय? संपूर्ण विश्व तुझ्यामध्ये दिसतंय. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अर्जुना, 32 वर्ष तू अंधारामध्ये, अज्ञानामध्ये होतास. आज तुला तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म मी समजावलं आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुसाक्षात्कारानं तुला तो साक्षात्कार झाला की 32 वर्ष तू जे समजतोयस ना की हे पंचतत्वाचं शरीर म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे, तर तसं नाही आहे. तर प्रभू परमात्म्याचं सगुण साकार रूप म्हणजे हे पंचतत्वाचं शरीर आहे, पण खरं माझं स्वरूप निर्गुण निराकार आहे. मला आकारच नाही आहे. माझं स्वरूप असं आहे अर्जुना की नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही आहे, नैनम दहती पावका, ज्याला अग्नी जाळू शकत नाही आहे, न चैन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजू शकत नाही आहे, न शोषयती मारुता, ज्याला हवा सुकू शकत नाही आहे, असं माझं स्वरूप आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये अध्याय नंबर 6 आणि 30 आणि 31 नंबरचं पद आहे की सर्व भूतास्तमात्मानं सर्वभूतानीच आत्मनी ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शना यो माम पश्यंती सर्वत्र सर्व मयी मच्ची पश्यंती तत्सम न प्रणशामी सचमे न प्रणशती. याचा अर्थ आहे की सर्व भूतास्तमात्मानं सर्व भूतानीच आत्मनी, याचा अर्थ असा की सर्व प्राणी मात्रांमध्ये अर्जुना मी आहे आणि सर्व प्राणी मात्र माझ्यामध्ये आहे. या पद्धतीनं, या नजरेनं जो पाहतो तो साधारण नसतो, तर ब्रह्म साक्षात्कारी असतो. त्याच्या जीवनामध्ये आध्यात्मिक गुरुचं वास्तव्य असतं आणि गुरुकडून त्याला खरं तर आध्यात्मिक गुरुकडून त्याला आध्यात्मिक इशारा मिळालेला असतो, आध्यात्मिक बोध मिळालेला असतो आणि तो मला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं पाहत असतो. त्यामुळे तो ब्रह्म साक्षात्कारी असतो, तोच माझ्या फार जवळ असतो. त्याच्याही पुढे जाऊन भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यो माम पश्यंती म्हणजे काय? यो म्हणजे जो, माम म्हणजे मला, पश्यंती म्हणजे पाहतो. माझ्यामध्ये सर्व प्राणी मात्राला पाहतो, सर्व सृष्टीला पाहतो, त्यालाही मी जवळ असतो आणि मलाही तो जवळ असतो. ना त्याला मी दुरावत ना तो मला दुरावत, असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा अर्जुनाचे डोळे उघडले आणि ज्या वेळेला कुरुक्षेत्रावरचं युद्ध संपलं त्यावेळेला अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, तू पहिला रथातून खाली उतर. तेव्हा अर्जुन म्हणतायत की साक्षात परमात्मा तुम्ही, तुमचा मान मोठा आहे, तुम्ही पहिले खाली उतरा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना माझा ऐक, माझ्या वचनाचं पालन कर, तू पहिला खाली उतर. सद्गुरु के नज़दीक वही होता है जो गुरु के वचनों का पालन करता है. अर्जुन खाली उतरला. त्याच्यानंतर 5 मिनिटात भगवान श्रीकृष्ण खाली उतरले आणि 2-4 पावलं पुढे जातात दोघंजण, तोपर्यंत पाठी रथानं पेट घेतला, रथ पूर्ण पेटला. तेव्हा अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतायत की हे श्रीकृष्णजी, हा काय प्रकार आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की अर्जुना, हा संपूर्ण विश्वासाठी संदेश आहे की जोपर्यंत मी रथात आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीच पेटवू शकत नाही आहे. ज्या दिवशी मी या पंचतत्वाच्या रथातून बाहेर निघेन, खाली उतरेन, त्यावेळी जास्तीत जास्त 15 मिनटंसुद्धा तुम्हाला कोण ठेवणार नाही. लगेच स्मशानभूमीमध्ये हा रथ घेऊन जातील आणि तिथे पेटवून देतील. हा आध्यात्मिक संदेश संपूर्ण जगासाठी आहे की जोपर्यंत मी तुमच्यामध्ये आहे तोपर्यंत एकमेकाची किंमत करायला शिका बाबानो. जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. हे कधी कळतं? जेव्हा मनुष्याला आध्यात्मिक जागृतीनं ती ज्ञानदृष्टी मिळते. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं मला कुठं जायचं आहे, माझं नेमकं ठिकाण काय आहे, माझं नेमकं माहेर काय आहे, हे माहेर घर जोपर्यंत समजत नाही आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. सूर्यचंद्र तारे आप तेज वायू पृथ्वी आकाश हे काहीच नव्हतं तेव्हा पंढरपूर होतं आणि ते माझं खरं माहेर घर आहे. हे माहेरघर कळण्यासाठी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा आध्यात्मिक सद्गुरूला शरण जाऊन खरं तर तो ज्ञानाचा इशारा घेतला. आपले दादा निवृत्तीनाथ रायांकडून त्यांनी तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध घेतला. आणि खरं तर तो बोध घेतल्यानंतरच माऊली म्हणाल्या, त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. त्रिगुणात्मक जग हे असार आहे, नाशिवंत आहे आणि सारा सार विचार हरिपाठ. आम्ही म्हणतो ना, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. आम्ही म्हणतो ना, जगी जीवनाचे सार. सार म्हणजे काय? सार म्हणजे शाश्वत, कधीही त्याचा नाश होत नाही असं. आणि असं ज्ञान निवृत्तीनाथ रायांनी जेव्हा माऊलींना दिलं तेव्हा माऊली म्हटले की आज मी असा हरी पाहिला, असं दर्शन घेतलं की अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतून चराचर हरीशी भजे. जेथून चराचर सृष्टी निर्माण झाली त्या हरीला भजा म्हणून माऊली सांगतात. आणि त्याला, त्या हरीला भजण्यासाठी, त्या परमात्म्याला पूजण्यासाठी खरं तर जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगाविना देवाधिदेव पाविजेत नाही. हे आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनंच कळतं. आणि तो आत्मज्ञानाचा खरा इशारा आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी देत आहेत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि या मनुष्य जन्माचं सार्थक करून आपला यहलोक आणि परलोकसुद्धा सुहेला सुखी करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.